हर हर भोले शिव शंभू, हर हर भोले शिव शंभू. जय जय शिव शंकर शिव शंभू.
Dipali Jagtap vlog या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहे काशी विश्वनाथ मंदिरात, जे की ढोरजा इथे आहे, श्रीगोंदा तालुक्यात. तर मी आता तुम्हाला दर्शन करायला घेऊन जाते, तर चला.
त्याच्या पोरीचा फोन आलता मगाशी, म्हणजे बापूला आणि माईला फोन नेऊ द्या. मी म्हणलं मी निघाले पोरं.
तर हे पूर्ण मंदिर जुनं आणि प्रातःकालीन आहे आणि त्याचं आता नवीन त्याचं नवीन बांधकाम वगैरे झालंय, हा सभा मंडप वगैरे. पण जेव्हा आम्ही पहिले येत होतो तेव्हा हे सगळं काहीच मंदिर नव्हतं. इकडे हे सगळे बघा तुम्ही, हे जुने महादेवाचं हे पण बघा मंदिर आहे, पूर्ण दगडात आहे आणि महादेवाची पिंड आहे ती पण पूर्ण दगडात आहे. तर इथं आपण एकदा दर्शन घेऊया आणि आता मंदिरात जाऊया. तर इथली नदी जी आहे भारव, तिचा उगम पुरातन काळातला आहे आणि हा नंदी आहे, हा नंदी पूर्ण दगडापासून बनवलेला आहे.
जय जय शिव शंकर शिव शंभू. हर हर भोले शिव शंभू.
तर ही महादेवाची पिंड आहे आणि पूर्णतः ती दगडापासून बनवलेली आहे आणि पुरातन काळातील आहे.
जय जय शिव शंकर शिव शंभू.
तर तिचा उपयोग म्हणजे त्याचा पाणी जे आहे काशी विश्वनाथ असं हे मंदिर आहे. श्रीगोंदा तालुक्यातील ढोरजा या ठिकाणी मंदिर आहे आणि काशी विश्व काशी विश्वनाथाची ती मूर्ती आहे. विश्वनाथाचं मंदिर पाहिलं, त्याचंच हे जुनं मंदिर आहे. तर चला आपण त्याचं पण दर्शन घेऊया. हा जो नंदी आहे तो आता नवीन बनवलेला आहे आणि हा जो इकडे हा जो नंदी आहे तो पूर्ण दगडापासून बनवलेला आहे आणि हा पूर्वीचा नंदी आहे. तर हे पूर्वीचं मंदिर आहे काशी विश्वनाथाचं आणि ही पण मूर्ती पूर्णतः दगडापासून बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर पूजा वगैरे मांडली आहे त्यांनी आणि मंदिर पण पूर्ण दगडापासून बनवलेलं आहे. बरेचसे वडाचे झाडे आहेत, मोठी मोठी वडाचे झाड आहेत पूर्वीपासून पाहू शकता तुम्ही. आणि भरपूर सारे झाडं, पाणी, धबधबा वगैरे असं नॅचरल वातावरण आहे. आणि मंदिराच्या जवळूनच ओढा पण जातोय आणि जवळच मोठी मोठी अशी जुनी झाडे आहेत, वड, पिंपळ वगैरे असं जांभळाची पण भरपूर झाडं आहेत. आणि मंदिराच्याच पाठीमागच्या बाजूला ही एक बारव आहे. तर या बारवेचं नाव काशी माई असं म्हणतात याला. काशी विश्वनाथाच्या बाजूला आहे. याच्यावरूनच महादेवाचं मंदिर काशी विश्वनाथ असं पडलेलं आहे. तर येथे कंटिन्यू बारा पण महिने पाणी असतं आणि इथे मंदिर पण आहे. याला गंगामाता असं म्हणतात. एवढा आवाज क्लिप झाला नव्हता, तुम्हाला माहिती आहे की परत क्लिप रायडिंग करा. आता पाहिलं ते या मंदिराबद्दलची माहिती होती. ह्या मंदिराचा परिसर एकदम नैसर्गिक आणि सुंदर आणि विविधतेने नटलेला आहे आणि सुंदर असं पाणी वाहतं इकडनं आणि पूर्ण एकदम डोंगरात हे मंदिर आहे, म्हणजे एकदम शांत तिथे. आणि मंदिराचं सध्या जीर्णोद्धाराचं काम पण चालू आहे आणि पलीकडे सभा मंडप वगैरे सगळं व्यवस्थित चालू आहे. श्रावणात इथे भरपूर गर्दी असती आणि श्रावणात खूप सारे लोक इथं भेट द्यायला येतात. तुम्ही पण एकदा बद्दल तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद. आणि तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि.